नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, समाजामध्ये काय घडतंय आणि नेमकं काय परिस्थिती चालू आहे हे मी तुम्हाला सतत दाखवतोय. आता मी ज्या ठिकाणी जाणार आहे आता ते ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील शहरातील ठिकाण आहे ते. इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारी कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केलेला आहे. मी आता तिथं त्यांच्या ठिकाणी त्यांच्याकडे जातोय, नेमकं कशासाठी संपाला म्हणजे काय संप पुकारला त्यांनी, त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मात्र तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आपण थेट आता नेमकं इथं कर्मचारी जे बसले, हे बेमुदत संप आहे त्यांचा, उपोषण नाही. आता ज्या ठिकाणी संप सुरू आहे तिथं आपण जाऊया, नेमकं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं माझ्यासोबत कर्मचारी आहेत, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, इथं काय कशासाठी संप केला आहे तुम्ही चालू? बेमुदत संप आहे तुमचा.
हा संप आजपासून जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी पुकारण्यात आलेला आहे. गेल्या मार्चमध्ये सुद्धा 7 दिवसाचा असा प्रकारचा संप झाला होता. आज आमचे निमंत्रक विश्वासरावजी काटकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन योजना म्हणजे 1982ची पेन्शन योजना सर्व कॅडरच्या लोकांना लागू करावी यासाठी हा संप आहे. या संपाच्या माध्यमातून सरकारकडं अनेक मागण्या आमच्या आहेत, जे की सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्यात यावं, 10, 20, 30ची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी आणि सर्व लाभ कर्मचारी मिळावं. जर NPS चांगले असेल तर खासदारांनी आमदारांनी NPS घ्यावी आणि जुनी पेन्शन योजना आम्हाला द्यावी, अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत संपावरती संपूर्ण महाराष्ट्रातले कर्मचारी आहेत.
अच्छा, इथं कर्मचारी महाराष्ट्रातले बेमुदत संपावर आहेत. आणखीन काही कर्मचारी सोबत आहेत आपल्या?
मी
एक मिनिट, का आता इथं जे संप सुरू आहे काय सांगाल?
या ठिकाणी आज आम्ही बेमुदत संपासाठी राज्य सरकारी कर्मचारी संघटना, जिल्हा परिषदेच्या संघटना, इतर सर्व राज्य सरकारी आणि निमसरकारी कर्मचारीचे सर्व संघटनेचे मिळून जवळपास 30-34 संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आम्ही मार्चमध्ये संप केला होता. त्यावेळेस शासनानं आम्हाला अशा प्रकारचं आश्वासन दिलं की आम्ही आर्थिक समानता आणू आणि सामाजिक आणि आर्थिक समानता आणू, अशा प्रकारचे तुम्हाला पेन्शन योजना देऊ. आमची मूळ मागणी होती की जुनी पेन्शन योजना द्यावी. शेवटी जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेमध्ये ज्यावेळेस आत्ता ज्यांना पेन्शन लागू झाली, काय मयत झाले कर्मचारी, त्यांच्यासाठी की जुन्या माणसाला 40-50 हजार पेन्शन मिळते आणि नवीन माणसाला, नवीन कर्मचाऱ्याला 2,000 2,500 बोळवण केली जाते. वास्तविक पाहता ही काय परिस्थिती आहे, एवढी मोठी दरी निर्माण झाली. आणि त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही एक समिती नेमू आणि लगेच त्याच्यावर तुम्हाला देऊ, आणि असं खात्री दिली की आम्ही तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक समान देऊ. परंतु आज रोजीपर्यंत समिती येऊनही, समितीनं अहवाल देऊनही आम्हाला त्यांनी न्याय अशी कुठलीही मागणी मान्य का आमची पेन्शनची केली नाही.
यामुळं परत आम्हाला आजपासून बेमुदत संपाचं त्याच पद्धतीनं बेमुदत संपामध्ये सर्व संघटना उतरल्या आहेत. नागपूरच्या या ठिकाणी मोर्चा झाला, कालही राज्य कर्मचारी आणि आमचे विश्वास काटकर साहेब जे समन्वयक आहे राज्याचे त्यांनी चर्चा केली, परंतु त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आम्ही तुम्हाला नंतर पुढील अधिवेशनामध्ये देऊ, परंतु हे फक्त गाजर दाखवण्यासारखं आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यामध्ये तीव्र नाराजी आहे आणि येत्या इलेक्शनमुळे ही याच्या असं सांगतात की आम्ही त्यावेळेस करू वगैरे, परंतु हे जुनी पेन्शन योजना ही त्या म्हातारपणाची काठी आहे कर्मचाऱ्याच्या आणि तीच काढून घेतली जात आहे. त्यामुळं तीव्र भावना आहे शासनाच्या, जोपर्यंत ही पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत याच पद्धतीचं आंदोलन नाही, यापेक्षा तीव्रपणे आंदोलनांनी रस्त्यावर लोक कर्मचारी येण्याच्या भावनेमध्ये आहेत आणि तीव्र आंदोलन होणार आहे. याचा जनतेला सुद्धा याच्यामध्ये नुकसान होणार आहे, पण नाविलाज आहे आमचा, कारण आम्ही पण जनतेचा भाग आहे, आमचे बहुबंद पुन्हा जनता आहे. परंतु या सरकारनं सर्वांना वेठीस धरलं आहे, आम्हालाच नाही तर जनतेला. खरं तर ही जी आर्थिक समान दरी निर्माण करताय शासन, याला शासन कारणीभूत आहे आणि आम्हाला न्याय जोपर्यंत मिळत नाही आम्हाला बाकीच्या काय, आम्हाला आमची म्हातारपणाची काठी द्यावी. आणि आणखीनही काय मागणी आहेत, खाजगीकरण आहे, खाजगीकरणामुळे आज किती मोठी बेकारी निर्माण होत आहे, त्याचं कंत्राटीकरण केलं आहे आणि त्यांना आज रोजी कर्मचाऱ्याला त्यांचं दैनंदिन जीवन जगणं अवघड झालं आहे. कंत्राटीकरण खाजगीकरण कर्मचारी 10 वर्षापासून आहेत, ज्यांची लग्न झाले त्यांचा परपंच सांभाळणं अवघड झालं आहे, ज्यांची लग्नही होत नाही त्यांच्यामुळं आणि त्यांना आता तर रोखून ठेवलं आहे. अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा कायम करणं गरजेचं आहे. कंत्राटीकरण खाजगीकरण धोरण बंद करावं, शासनानं जुनी पेन्शन योजना करावी. आम्ही अन्यथा आम्ही असं रस्त्यावर येऊन निदर्शनं करू आणि बेमुदत आंदोलन करू. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
साहेबलाल बाशुब्या तांबोळी, मी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. यामध्ये आमच्या जवळपास 21 संघटना वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, जसे की ग्रामसेवक आहे, कृषी विस्तार अधिकारी आहे, पंचायत विस्तार अधिकारी आहे, आरोग्य आहे, याच्यामध्ये नर्सेस संघटना आहेत, आणखी सांख्यिकी संघटना आहेत, कर्मचारीमध्ये शासकीय आणि निमशासकीय सर्व कर्मचारी संघटना याच्यामध्ये आहे.
शासकीय निमशासकीय लोकांसाठी.
त्याचा जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचा मी जिल्हा अध्यक्ष आहे.
अच्छा, काय सांगाल, इथं आता किती लोक आहेत?
जवळपास जिल्ह्यामध्ये जवळपास 10-1 हजार विद्यार्थी लोक संपावर आहेत. या ठिकाणी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं हा संप पुकारण्यात आलेला आहे. यामध्ये शासकीय, निमशासकीय सर्व कर्मचारी सहभागी झालेले आहेत. शासनानं कर्मचाऱ्यांना एक वेठबिगारासारखं वागणूक देणं चालू केलेलं आहे. मार्चमध्ये संप झाला तेव्हा शासनानं सांगितलं की आम्ही समिती नियुक्त करू, समितीचा अहवाल घेऊ, अहवाल घेऊन आम्ही कार्यवाही करू. आता जवळपास 8-9 महिने झाले, शासन फक्त टोलाटोलीचे उत्तर देत आहे आणि त्यामुळं कर्मचाऱ्याचा आता संयम सुटत चाललेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर आले की काहीतरी आश्वासन देणं आणि पुन्हा प्रश्न मार्गी लावू, हे करू ते करू, आश्वासन देणं. आता या भूलथापाला कर्मचारी बळी पडणार नाही आहेत, यावेळेस तरी पडणार नाही आहेत. जर कर्मचाऱ्यांना त्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण जर नाही केलं तर कर्मचारी यावेळेस कुठलाही कुणाच्याही दबावाला बळी न पडता बेमुदत संपावर राहतील.
इथं बेमुदत संप सुरू आहे आणि इथं संपामध्ये सहभागी होते कर्मचारी अधिकारी, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली.
शासन.
आता डिजिटल लावलेलं आहे त्यांनी पाठीमागं. आपण डिजिटलवर काय लिहिलं पाहूया थोडं. इथं एक डिजिटल लावलं आहे, हे बघा, जिथं आंदोलन उपोषण असतं त्या ठिकाणी डिजिटल लावलं जातं आणि तसंच एक इथं डिजिटल आहे, त्याच्यावर काय लिहिलं मी तुम्हाला वाचून दाखवतो. इथं एकच मिशन, इथं मूठ अशी बांधलेली मूठ आहे, लाल अक्षर, त्याच्यामागं लाल रंग आहे आणि त्याच्यामध्ये मूठ बांधलेली आहे. तर त्याच्या बाजूला जुनी पेन्शन असं लिहिलं आहे, एकच मिशन जुनी पेन्शन. राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती पलीकड सरकार. इथं लिहिलं आहे समिती यांचा जुनी पेन्शन या आग्रही मागणीकरिता जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी हा संप आहे. आणि बेमुदत संपामध्ये 21च्या जवळपास जिल्ह्यामधील संघटना आहेत त्या या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. इथं खाली बेमुदत संप असं मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे त्यांनी. तर त्याच्या खाली 14 डिसेंबर, आज 14 डिसेंबर 2023 आहे, ही तारीख मी तुम्हाला दाखवलेली आहे. 14 डिसेंबर रोजी हे यांनी आता बेमुदत संप पुकारलेला आहे. यामध्ये 21 संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. यासाठी आता इथं 4 पॅन्डल मारलेले आहेत. असे या 4 पॅन्डलमध्ये जे जे आता कर्मचारी संपावर जाणार आहेत किंवा जे सहभागी होणार आहेत ते त्यांची बसण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केली. जे आता कर्मचारी होते, जे संपामध्ये सहभागी प्रशासनाचे जे अधिकारी होते ते मी ते काय म्हणतात, ते त्यांची काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असा जर वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी Hukmat Mulani, Osmanabad, धाराशिव.